मराठी माणसं घाणेरडी आहेत, मराठी माणसाला जगण्याचा अधिकार नाही, हा मराठी माणसाला घाणेरड्या शिव्या घातल्या, मुंबईत सुद्धा मराठी बोलायचं नाही, मराठी माणसाला जागा नाकारण्यात येत आहेत, हे लोढा गुंडेचा हा वगैरे वगैरे नावं घेईन मी नंतर सगळी. ही हिंमत या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जी शिवसेना निर्माण केली, मराठी माणसाच्या हक्कासाठी, भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी, Amit Shah, देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाची संघटना फोडून maharashtra आणि मराठी माणूस कमजोर केला. ते यासाठी की इथे मराठी माणसाला दुय्यम दर्जाची वागणूक मिळावी, मराठी माणसाची लढण्याची ताकद नष्ट व्हावी आणि ही mumbai आणि आजूबाजूचा परिसर हा अडाणी, लोढा, गुंडेचा बरं का आणि सगळे इतर मराठी बिल्डर व्यापाऱ्यांच्या घशात घालावा, यासाठी नरेंद्र मोदी, Amit Shah, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळा गोतावळा, व्यापारी गोतावळा, त्यांनी मराठी माणसाला कमजोर केलाय. आणि कालच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे मराठी माणसावरती हल्ले वाढायला लागलेले आहेत. ते लक्षात घेतलं पाहिजे आपण. मराठी माणसाचे खून पडायला लागलेले आहेत, मराठी माणसाला मुंबईतून घालवायचे उद्योग सुरू आहेत. ठाणे, कल्याण, डोंबिवलीतून सुद्धा मराठी माणसाने राहू नये अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं. याचं कारण शिवसेना तोडली, शिवसेना कमजोर केली. पण स्वतःला जे शिवसेना म्हणून जे समजतायत, नरेंद्र मोदी आणि Amit Shah ने ज्यांच्या हातामध्ये शिवसेना आणि चिन्ह दिलं, ते नामर्द लोक जे आहेत सरकारमध्ये बसलेले शिवसेना म्हणून नामर्द लोक आहेत, त्यांना कालच्या कल्याणमधल्या घटनेची वेदना टोचते आहे का? आम्ही बघू काय करायचं. मराठी माणसाच्या संदर्भात ज्यांना ही वेदना आहे त्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मी वारंवार सांगतो.
Eknath Shinde असेल, Ajit pawar या संदर्भात का बोलत नाहीये, का बोलत नाही?
नामर्द आहेत हे, नामर्द आहेत, हे सत्तेसाठी लाचार आहेत. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची मराठी माणसाची संघटना फोडायला मदत केली, हे लाचार आहेत. यांनी महाराष्ट्राचं मराठी माणसाचं नुकसान केलेलं आहे बरं का. मला जेव्हा ईडीनं अटक केली तेव्हा माझं वाक्य आहे, maharashtra कमजोर होतोय पेढे वाटा म्हणून. प्रत्येक मराठी माणसाविषयी बोलणारा प्रत्येक संस्था, संघटना, व्यक्तीवरती हे हल्ले सुरू आहेत. आणि हे फार मोठं राष्ट्रीय कारस्थान, मुंबईचं गुजरातीकरण करायचं, उत्तर भारतीयकरण करायचं आणि मराठी माणसाला इथून कायमचं तडीपार हद्दपार करायचं. कालचा मराठी माणसावरचा हल्ल्यासंदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला पाहिजे. आपण महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे प्रतिनिधी आहात ना, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. उपमुख्यमंत्री आहेत दोन, स्वतःला कसले मराठी समजताय तुम्ही? लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
राज ठाकरेंनी या संदर्भात काहीच बोलले नाही, का वाटतंय तरी फक्त
ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत, ते भारतीय जनता पक्षाची भूमिका जी आहे ते पुढे नेतील. भारतीय जनता पक्षाची भूमिका महाराष्ट्रातून मराठी माणसाला नष्ट करण्यासंदर्भात लाज वाटली पाहिजे या सगळ्यांना. मराठी म्हणून आपण स्वतःला म्हणून घेता. आज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra, बाळासाहेब ठाकरेंचा maharashtra, आणि काय अवस्था आहे मराठी माणसाची.
तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी काल हल्ला चढवला काँग्रेसच्या कार्यालयावर, आता त्यांच्याकडे एवढी मोठी ताकद यायला लागलेली, कसं
बोला. सत्तेचा हा गैरवापर, सत्तेची मस्ती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतरत्न यांच्या संदर्भात देशाचे गृहमंत्री Amit Shah अपशब्द काढतात आणि त्याविरुद्ध आवाज उठवलेला राजकीय पक्ष संघटनांवरती असे हल्ले केले जातात. ही सत्तेची मस्ती आहे. पण ही मस्ती जी आहे इतिहासामध्ये असे अनेक दाखले आहेत. हुकुमशाही आणि असे मस्तवाल लोक हे नष्ट झालेले आहेत.
आज काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला चढवला, भविष्यात आता महाविकास आघाडीच्या कार्यालयावर टार्गेट करू शकतात संविधान, बाबासाहेब आंबेडकर या गोष्टी.
आम्ही संविधान वाचवण्यासाठी झगडतो आहोत. भविष्यात कोणावरती हल्ला करणार? आमच्यावर? त्यांचे 100 बाप खाली उतरायला पाहिजे. मी असतो ना दिल्लीत एकटा, आमची सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे. आम्ही जर भीक मागत बसलो नाही आम्हाला सुरक्षा द्या म्हणून, हिंमत असेल तर या अंगावर शिवसेनेवरती हल्ले करणार आहे. पाहू, त्यांनी मराठी माणसावर नक्कीच हल्ले केले, सुरू केलेले आहे. ही त्यांची सुरुवात, हा त्यांचा अंत आहे. मराठी माणसावरचे हल्ले ही जी सुरुवात आहे त्यांची सत्तेच्या मस्तवालपणाच्या, भाजपच्या अंताची सुरुवात आहे.
सर, भारत जोडो न्याय यात्रा झाली होती, आपण महाविकास आघाडी म्हणूनही पाठिंबा दिला होता, पण आता मुख्यमंत्री म्हणतात आहेत भारत जोडो न्याय यात्रेमध्ये नक्षलवादी, अर्बन नक्षलवादी सामील झाले.
अर्बन नक्सल जो है वो शामिल हुए थे।
ठीक आहे, मुख्यमंत्री काय बोलतात त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नक्षलवाद पूर्ण संपलाय असं Amit Shah एका बाजूला म्हणतात. नक्षलवादी कोण? अमोल पालेकर नक्षलवादी होते का? बाबा आढाव नक्षलवादी होते? संजय राऊतांसारखे अनेक लोक, आर्मी ऑफिसर, अनेक निवृत्त आर्मी अधिकारी ज्यांनी देशासाठी रक्त सांडले, गोळ्या झेललेल्या आहेत, हा हे सगळे नक्षलवादी होते का? तुम्हाला या देशाचं काय करायचं आहे? तुम्ही नक्षलवादी कोणाला म्हणताय? अतिरेकी कोणाला म्हणताय? तुमच्या अवतीभोवतीचे भ्रष्टाचारी आहेत ना, आधी त्यांचा बंदोबस्त करा.
सर, ना सीसीटीवी ना कोई वीडियो, फिर भी राहुल गांधी पे मामला दर्ज हुआ है सर।
देखो, सरकार उनकी है, सत्ता उनकी है. मैं कल राहुल गांधी जी के साथ था, आपने देखा होगा वीडियो. हाँ, मैं राहुल जी के साथ था.
बाद में हम पार्लियामेंट चले गए. राहुल गांधी वहां मौजूद नहीं थे, हम लोग सब अंदर चले गए. राहुल जी थे और प्रियंका जी थी, सभी कांग्रेस के थे और इंडिया ग्रुप के सभी लोग थे वहां. हम जा रहे थे. मैं ये जो मिस्टर सारंगी है और राजपूत है, उनको पहचानता हूँ. सारंगी का बैकग्राउंड आप एक बार देख लीजिए. ऐसे नौटंकी करने में ये लोग नंबर 1 है. उनको ड्रामा थिएटर का पुरस्कार मिलना चाहिए, अवार्ड मिलना चाहिए नाटक कंपनी का ये लोगों को. ये नाट्यशाला है भारतीय जनता पार्टी, ये नाट्यशाला है. हमारे मराठी में बोलता है नटरंगी नार. हाँ, ये नटरंगी नार है, ये नाट्यशाला है.
तर भाजप
सर, कल तक जो Ajit pawar पर सवाल उठा रहे थे, घोटाले के आरोप लगा रहे थे, कल वही देवेंद्र फडणवीस ने कहा है कि Ajit pawar permanent deputy CM रहे, लेकिन वो एक दिन सीएम बनेंगे।
उनसे नाटक बंद होगा. नहीं, प्रधानमंत्री भी बन सकते हैं. अगर देवेंद्र फडणवीस चाहते हैं एक दिन वो सीएम बनेंगे तो शायद वो प्रधानमंत्री भी बन सकते हैं. प्रधानमंत्री बनेंगे, क्या क्या बन सकते हैं. और Eknath Shinde भी बनेंगे. फिर आप क्या करोगे? आपको भी तो प्रधानमंत्री बनना है ना देवेंद्र जी को.
तर मोहन भागवत यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे, भाजपचे कान टोचलेले आहेत. राम मंदिर बांधणं म्हणजे हिंदूंचा नेता होता येत नाही.
बघा, भागवतांच्या कान टोचण्याला काय अर्थ नाही. कान टोचणं, कानाला भोकं पाडणं, याच लोकांनी भाजपला सत्तेवरती आणलं, हे लक्षात घ्या. देशाचं नुकसान करणारं, महाराष्ट्राचं नुकसान करणारं काम हे RSSने केलं आहे, म्हणून मराठी माणसावर मुंबईत हल्ले होत आहेत. तेव्हा भागवतांच्या कान टोचण्याकडे फार लक्ष देऊ नका. ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले संघानं आणि ज्यांच्यामुळे आम्ही पराभूत झालो लोकसभेला, असा अजित पवारांवरती आपण आरोप केला, त्या अजित पवारांना तुम्ही बौद्धिकाला बोलवता, हा बौद्धिक घ्यायला बोलवता त्यांचे लोक, आणि त्यांचा प्रचार केला तुम्ही विधानसभेत. फार लक्ष देऊ नका.
सर, mumbai कांग्रेस ऑफिस पर हमला हुआ है।
तो क्या उसका समर्थन मुख्यमंत्री करने वाले हैं क्या? एक पॉलिटिकल पार्टी, एक राष्ट्रीय पार्टी कांग्रेस, जिस पार्टी ने देश के स्वतंत्रता संग्राम में सबसे बड़ा योगदान दिया है, बीजेपी का योगदान नहीं है, RSS का कोई योगदान नहीं है, कांग्रेस का योगदान है स्वतंत्रता संग्राम में. ऐसे पार्टी के mumbai के कार्यालय में जिस तरह से भाजपा के गुंडे कल हड़कंप मचा रहे थे, हल्ला बोलकर, क्या इस राज्य के मुख्यमंत्री उसका समर्थन करने जा रहे हैं? शर्म आनी चाहिए.
सर, मसाजोगचे जे सरपंच संतोष देशमुख त्यांचा अहवाल समोर आलेला आहे, 56 गंभीर दुखापत त्यांच्या.
त्यांचा अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आणि जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस हे जे मागणी करतायत की मुख्य आरोपीला अटक करा, ते अद्याप का अटक होत नाही? आणि मुख्य आरोपीला पाठीशी घालणारे त्याचे जे बाहुबली आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसले. हे महाराष्ट्रावर राज्य करणार आणि हे महाराष्ट्राला शाणपणा देणार. चला, thank you.
Sir, शेवटचा, हे सरकार आल्यापासून
Sir, हिंदी में सर.
तो फडणवीस वाले हिंदी में सर.
आतापर्यंत 20 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
दुर्दैवी मृत्यूने हत्या झालेल्या आहेत. हे काल बोटीचा अपघात झाला वगैरे सोडा, ते अपशकुनी सरकार. पण महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात गावागावामध्ये हल्ले, हत्या, दरोडे त्यांना ऊत आलेला. काल मराठी माणसाची कल्याणमध्ये हत्याच होणार होती, ती वाचली. मुंबईमध्ये ठिकठिकाणी मराठी माणसांवर हल्ले करण्याची कारस्थानं रचली जात आहेत. आमचं लक्ष आहे, आमच्याकडे माहिती येते. कल्याणमध्ये सुरुवात लक्षात घ्या.
सर, यही सवाल हिंदी में जानना चाहेंगे सर.
तर अनेक केस समोर आलेले आहेत अनेक.
हाँ बोलिए,
सर, यही सवाल हिंदी में जानना चाहेंगे सर, कल्याण वाले.
क्या
कल्याणमध्ये सर, कल्याण में जो है एक मराठी फैमिली के.
कल्याण में देखिए mumbai है, कल्याण भी mumbai का हिस्सा है. कल्याण हो, डोंबिवली हो, अंबरनाथ हो, ये जो लोग आते हैं बाहर से, हम उनको स्वीकार करते हैं. लेकिन maharashtra में बीजेपी की सरकार आने के बाद उनकी हिम्मत बढ़ गई है कि ये मराठी लोगों को ही mumbai से निकालना चाहते हैं. कल्याण में एक मराठी फैमिली के ऊपर हमला हुआ, इसलिए हमला हुआ कि वो मांसाहार करते हैं. हाँ, वो मांस मच्छी खाते हैं. अगर मांस मच्छी खाते हैं तो उसमें क्या गुनाह है क्या? हम क्षत्रिय लोग हैं, मराठी लोग हैं, हम तो खाएंगे, हम देश की रक्षा करने वाले लोग हैं, तो दाल रोटी खाकर रक्षा करेंगे देश की. आप तो भगोड़े हो सब लोग, आप रणछोड़दास हो, तो आप हमारे पे हाथ उठाएंगे तो हाथ काट कर फेंक देंगे.
तर कर्नाटक येथील आमदारांनी एकदा सांगितले.
सर, जो राज ठाकरे का बयान नहीं आ रहा है इसके ऊपर सर.
तेव्हा संजय राऊतांनी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात हल्लाबोल केलेला आहे भाजपवरती. बीड प्रकरणातील मुख्य आरोपींना अजूनही अटक का करण्यात आली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
Zee 24 taas.